हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मी हे छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दुसरी छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग सुरू झाला ती सकाळच्या धावपळपासून, म्हणजे आपल्या किचनपासूनच. तर चला सकाळी सकाळी टिफिनमध्ये बनवत होते आणि प्लस तसेच आमच्या ब्रेकफास्टमध्ये सुद्धा बनणार होते मिक्स डाळीचे आप्पे. तर चला आता म्हटलं चला आता मी रात्रीच्या ना काल दुपारच्या वेळेस जे आहे ना डाळ वगैरे भिजत घातली होती, मिक्सरमध्ये काढून खाली छान असा फर्मेंटसाठी उन्हामध्ये ठेवली होती आणि छान असं फर्मेंटसुद्धा झालं आहे. म्हणजे थंडीमध्ये सुद्धा छान झालं आहे, उन्हात जर ठेवलं तर छान असं फर्मेंट होते, तर छान झालं होतं. आणि इथे मी ओल्या नारळाची जी आहे ना छान अशी चटणीसुद्धा बनवून ठेवली होती आणि जे नारळातलं पाणी आहे ते वाचलं होतं. आणि आमच्याकडे नारळातलं पाणी वाचलं त्याच्यावर पूर्ण हक्क तो फक्त माझा असतो, कारण की रुला ते अजिबात आवडत नाही आणि हे तर पितच नाही, त्याच्यामुळे माझा होतं. या उलट जेव्हा मी माझ्या आईकडे असायची ना, नारळामधलं पाणी असायचं ना, आमच्या तिघं भावंडांना एक एक गोट मिळायचा, कारण की आम्ही तिघंही त्या पाण्यासाठी मस्त भांडण करायचो. तर ते गोष्टी अशा आठवतात. चला तर त्यातला पूर्ण माझा हक्क होता तो छान असा पिऊन घेतला. आप्पे बनवले, सोबत चटणीसुद्धा होती. रुचंसुद्धा ब्रेकफास्ट आज सॅटर्डे होता, त्याच्यामुळे तिलासुद्धा टिफिन आहे आज, तोच मी टिफिन दिला आहे. आणि छान असा ब्रेकफास्ट वगैरे करून घेतला. सोबत म्हटलं चला आज जे आहे ना बेडशीटचा दिवस होता, म्हणजे बेडशीट जे आहे ना मला ते काढून दुसरी टाकायची होती, त्याच्यामुळे चला मी बेडशीट जे चेंज करून घेतली. सोबत बेडशीटचा कलर जरी तुम्हाला दिसत असेल, कारण की त्याचा कलरच तसा आहे, कॉटनची आहे तशी, तरी ते खूप छान अशी दिसत आहे. त्यामुळे बेडशीट वगैरे टाकून घेतली होती. आणि चला म्हटलं आज ज्यांना सकाळीच मशीनला कपडेसुद्धा लावायचे होते. चला आता किचनमधली धावपळ थोडीशी कमी झाली, तर आले बेडरूमकडे. म्हटलं चला बेडरूमच्या ना ते आवरायला घेऊ. मुलं जोपर्यंत शाळेत जात नाही तोपर्यंत त्यांच्या मागं कसं काय आपलं धावपळ चालू राहते, फक्त ही आपल्याला त्यांचंच करावं लागते. ते गेल्यानंतर कोणीतरी तो वेळ मिळतो तो म्हणजे घरकामाला. तर चला इथं बेडशीट वगैरे छान अशी जी लावून घेतली. आणि काय म्हणते तुमच्याकडे थंडी वगैरे? आमच्याकडे थंडी प्रचंड आहे. चला तुम्ही बेड वगैरे क्लीन करून घेतला. जी काही तुम्हाला साईडला साड्या दिसत असतील, मला साड्याचं ब्लाऊज जे आहे ना ते स्टिच करायचं होतं, शिवून घ्यायचं होतं, त्याच्या त्यामुळे मी ते साड्या वर काढून ठेवल्या, कारण की ते माझं कितीतरी दिवसापासून चाललं की टाकायचं आहे, पण ते कपाटामधून बाहेर निघतच नव्हत्या. म्हणून म्हटलं आवर्जून जे आहे मी कालच ते वर काढून घेतली. तर चला म्हटलं ते ही पिशवी ठेवतो, संक्रांत येत आहे त्याच्याकडे मी काळी साडी ही मागेच घेतली आहे, पण ब्लाऊज आतापर्यंत शिवलं नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आहे ना आज आता आपण तेही शिवायला देऊया, त्याच्यामुळे ते वर काढून घेतले आणि पिशवीत वगैरे भरून ठेवले, जेणेकरून आज किंवा उद्या मार्केटमध्ये जाणं झालं तर नक्की ते शिवायला तरी टाकूया. आणि मी त्यांच्याकडे ब्लाऊज शिवतो ते यांच्या फ्रेंडची वाईफ आहे, म्हणजेच आता मी मैत्रिणीच झालो, तर मी त्यांच्याकडे म्हणजे ब्लाऊज स्टिच करत असते. तर चला तर मी हे ब्लाऊज वगैरे साड्या वगैरे जे आहेत ना तर वर ठेवले, जेणेकरून मलाही न्यायच्या वेळेस लगेच लक्ष आलं पाहिजे किंवा आठवलं पाहिजे. बरेचदा असं होते ना की सगळ्या गोष्टी जे मेन असते ते गोष्ट विसरून मी पूर्ण गोष्टी करत असते, त्याच्यामुळे असं असते की डोळ्यासमोर ठेवली तर पटकन आठवण वगैरे तरी राहील, त्याच्यामुळे मग ते ठेवत असते. तर चला बेडरूममधल्या सगळ्या गोष्टी आवरल्यानंतर मग लक्षात आलं इथला लाईट गेला आहे. म्हटलं चला लाईट एक्स्ट्राचा होता आमच्याकडे, त्यामुळे चला तो लाईट तरी चेंज करूया. अशा छोट्या मोठ्या गोष्टी नाही का मी घरात करत असते. मग तोच इथं लाईट लावायला घेतला.
आणि हे तर बाहेर गेलो त्याच्यामुळे मग हे काम पण मीच करत असते. छोटे मोठे गोष्टी आता बऱ्याचशा मी शिकले आहे. दुसरं एक मी लाईट वगैरे लावून घेतला, पण तो काही लागतच नाही, त्याच्यामुळे माझे चेहऱ्यावरचे हावभाव जे काही असे होते. मग पुन्हा एक वेळा पुन्हा ट्राय करून बघितला तर तो लागला, तर ते माझ्या चेहऱ्याचे काहीतरी हावभाव असे झाले होते. तर चला तिथे मग लाईट वगैरे लावून घेतल्यानंतर आली मशीनकडे, कारण की जे काही होते ना आज कपडे मशीनला लावायचे. जोपर्यंत माझ्या इकडचे काम होतं तोपर्यंत माझे कपडेही धुवून होतात, म्हणजे एका वेळेमध्ये माझे दोन काम होतील असं काही ठरवलं होतं. आणि आज मला स्वेटर वगैरे सुद्धा धुवायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज ना कपडे पटकन धुवायला टाकूया. आता इथला लाईट हा पण गेला आहे, कारण की आमच्या इन्व्हर्टरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाली आहे. लाईट गेली तर ते पूर्ण लाईट आहेत ना ते जायला लागले आहेत, त्याच्यामुळे शक्यतो म्हणाल दोन महिने आधी जवळजवळ आम्ही पूर्ण लाईट जे आहेत ना आता चेंज केल्या आहेत. तर असो, तर इथे मी कपडे जे आहेत ना मशीनला लावून घेतली आणि मग म्हटलं चला मशीनमध्ये कपडे होतात तोपर्यंत आपल्या घरामधले छोटे मोठे कामं जे आहेत ना माझे तरी आवरून होतील असं मग ठरवलं. आणि मग मशीनला पूर्ण कपडे लावून घेतले आणि बेडशीटं वगैरे चेंज करण्या करून घेतल्या. तर हेच कपडे होते, तर चला म्हटलं पटकन हे मशीनला मी लावून घेतले आणि बाकीचे कामं जे आहेत ना ते करायला घेतले. आणि स्वयंपाकाला काय बनवायचं तर हे माझं आणखीन बनवायला बाकीचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला तो तरी नंतर करू, आधी बाकीचे कामं आहेत ते करून घेऊया. तर ते करायला घेतले. जवळजवळ किचन आता पूर्ण असं क्लीन झालं होतं. नंतर मग दुपारच्या वेळेस जे आहे ना स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी बनवून झाल्या. मग दुपारच्या वेळेस विचार केला चला आता तरी आपण तूप जे आहे ना ते बनवायला घेऊया. त्यामुळे मग तुपाची साय जी आहे ना माझ्याकडे बऱ्याच दिवसापासून ठेवली होती आणि दोन दिवस झाले मी कंटाळत होते, आज करते उद्या करते, फायनली मनावर घेतलं आणि करायला घेतलं. तर चला तुपाची साय आहे तर सिम्पल रेसिपी आहे, बऱ्याचदा मी शेअर केली मला फुल असं. आणि घरच्या तुपाची गोष्ट थोडी वेगळी असते, त्याच्यामुळे मग तूप घेतलं साईडला आणि बघू शकता तूप जे आहे ना पूर्ण त्या प्लेटला लागलेलं आहे, कारण की खूप जास्त तो गंज भरला आहे. आणि मी दोन दिवसापासून बराच कंटाळा करत होती, पण फायनली आज मनावर घेतलं आणि म्हटलं करूनच घेऊया. आणि तर आता मी तर पाणी घेतलं आहे, साय टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला पूर्ण असं फिरून घ्यायचं. तर तेच चालू होतं. नंतर म्हटलं मग चला, आणि मिक्सरला जे आहे ना मी असं रोज इथं नाही का टॉप लावलं, कारण की त्यांनी होते कसं बघू शकता मिक्सर जे ना आपलं नवीनच दिसते, त्याच्यामुळे कुठलाही डाग वगैरे पडत नाही. पडला तरी आपण तो वॉश केला तरी इझिली ते होऊन जाते. त्याच्यामुळे मी नाही का तशी काहीतरी कवर म्हणून नाही का ते यूज करत असते. तुम्हाला तरी थोडंसं अफोर्ट वाटलं तरी ते मला असं वाटतं की डस्टपासून धूळपासून खरंच त्याचा एकदम, आणि दिसायला बघा किती सिम्पल वाटते. आणि थोडंसं काही जरी पडलं ना मी लगेच हातावर ते क्लीन करते, जेणेकरून ते वाढल्यानंतर नाही का थोडंसं पुसायला किंवा साफ करायला थोडंसं अवघड होते, त्याच्यामुळे होईल तितकं मी लगेच ते करत असते. तर छान मी इथून नाही का असंच लोणी बनवायला घेतली आहे. तर चला तर हे प्रोसिजर मी पटकन करते, दोन तीन वेळा जितकं वेळा निघत असेल ते पटकन मिक्सरमधून काढून घेते. छान मग याला दोन तीन पाणी असं धुवून घेणार होते.
आणि मग आपण गंजामध्ये छान असं तूप बनवायला घेऊया. तर चला, कोणी कोणी हे आता मिक्सरमध्ये मला असं वाटते सोपी पद्धत वाटते, कोणी कोणी आपल्या हाताने सुद्धा करते, पण ज्याला जसं सोपं वाटेल तर तसं पद्धतीनं करत असते. तर छानपैकी करून घेतलं. आता मी खूप जास्त कन्फ्यूज झाली की ते करायचं तरी कसं, कारण की दोन्ही भांडे भरले होते, तुपाचे भांडे धुवायला खूप अवघड, ते गरम पाण्याशिवाय अजिबात पर्याय नसतो. त्याच्यामुळे म्हटलं चला आधी जे छोट्या भांड्यामधलंच काढूया आणि मग असं काहीतरी केलं. छान तो लोण्याचा गोळा तयार झाला आहे आणि छान मग दोन तीन पाण्याने धुवून धुवून घेऊया, बघू शकता. तर छान असं जे आपलं लोणी आणि हे असं पा तुम्हाला थोडंसं प्रेस करून काढावं लागेल, कारण की त्याच्यामध्ये जे असेल तर बरेच जण हे पाणीसुद्धा यूज करतात, पण मी ते अजिबात यूज करत नाही, कारण की त्याचा वास थोडासा मला जरा जास्तच वाटतो, त्याच्यामुळे मी ते अजिबात यूजमध्ये येत नाही. कारण की बरेच जण म्हणतात कणिक वगैरे मळताना यूज करा, पण मी अजिबात करत नाही आहे. तर असो, तर छान मग असे मी लोण्याचे गोळे बनवून घेतले, छान दोन तीन पाण्याने धुवून घेतले आणि म्हटलं चला तर साईडला इथे गरम पाणीसुद्धा ठेवलं. जे काही भांडे होते तुपाचे, जे काही माझे हात नळांची जी काही अवस्था होती मी करून ठेवलेली, तेही क्लीन करायचीच होती आणि गरम पाण्याशिवाय त्यासाठी काही ऑप्शन नव्हता. त्यामुळे मग चला साईडला असं गरम पाणी करून ठेवलं होतं. तर चला लोणी सर्व काढून घेतली, छान अशी दोन तीन पाण्याने धुतली आणि लगेच मग म्हटलं गॅसवर मांडूया. गॅसवर मांडेपर्यंत जो काही मी हा इथं पसारा करून घेतला तो मीच केला, तर मलाच आवरावं लागेल, त्याच्यामुळे मग तोही पसारा मी आवरायला घेतला. तर चला इथं तूप आपलं बनेपर्यंत म्हटलं, कारण की तूप कमी गॅसवर त्याच्यामध्ये चम्मच ठेवणं, सॉरी चम्मच किंवा सराटा जो काही असेल तो ठेवणं, तोपर्यंत तो काही लागणार नाही तळाशी. त्याच्यामुळे म्हटलं चला जे छोटे मोठे गोष्टीची कामं होतील ते पण आपले आवरून होतील असा विचार केला आणि तसंच मग करायला घेतला. चला तर तूप वगैरे छान धुवून झालं आणि मग इथं लोणी जो आहे ना मस्त छान असा गॅसवर ठेवला. तर बाकीचे जे छोटे मोठे भांडे होते माझे जे ते पूर्ण क्लीन केले. जसं जसं तूप व्हायला लागले तसं तसं घरभर जो तुपाचा वास आहे ना काय सांगू, तो वास छान असा घरभर पसरला होता. छान असं तूप बनवून घेतलं. होईल तर तुपामध्ये तुम्ही तुळशीच्या पानावर थोडंसं मीठ वगैरे टाकू शकतात, पण माझ्याकडे जे तुळशी आहे ना तर ते वाढली आहे आणि इतकी लांब गेलं की अजिबात माझा तिथं हात नसते पुरत पुरतच नव्हता. त्याच्यामुळे तुमच्याकडे असेल तर तुळशीचे पान वगैरे छान टाका. तर थंड झालं आणि तूप छान अशा बरणीमध्ये भरून घेतलं आणि बघ खूप छान असं तूप ज्यांना बनवून झालं तेही घरामधलं. तर चला इथं तूप जे बनवून झालं, चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर ब्लॉग इथं सेंड करते.